नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पारनेर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेरचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पारनेर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पारनेर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे पाच हजार आठशे एक क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर पारनेरमध्ये चारशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पारनेर बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते पारनेरचे कांदा बाजारभाव.